चाललोय नाशिकला, कापूस बिपूस भरलेला. एक पिदाडी घावलं होतं, काही शान नव्हतं. पन्नासच पिली, पन्नास पन्नास रुपयाची गटरीतलं पाणी पिलं आणि आणि वटवट करीत होत.
तर जेव्हा मित्रांनो हे लेबर आहे इथं भरवायले. हे बाई आमचे एक लेबर इथं पाय सिस्टमॅटिक भरतेत. हा हे आमचे मुकादम, हे बाकीचे लेबर आहे. आता जाणार आम्ही. मस्त मेहनत करतेत, मस्त रेटून हाईट लावतेत, काय अडचण नाही. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो, कष्ट करावं लागते पहिले, नंतर फळं भेटते. हां, दोन दोन तीन तीन गाड्या भरते. सकाळी जर सहा आले, सहाला आले का मग तीन गाड्या भरतात, आणि आठला आले नऊला आले तर मग दोनच भरतात. आता दुसरी लावलेली आहे भरायला, पै पहिली एक गेली एक वाजता, आता तीन चार वाजले असतील, त्यामुळे आता दुसरी लावली, ती बी भरली. रात्री नऊ दहा वाजेपर्यंत जर थांबले तर चौथी भरते, पण नको. हे मुकादम. तर अशा प्रकारे गाडी भरायचं काम चालू आहे, थोडी राहिलेली आहे, बघू काय होतंय. तर नमस्कार पब्लिक, आत्ता गाडी भरलेली, जस्ट गाडी चालू बिल केली. लेबर बघा, तुम्हाला दाखवतो लेबर काय करते. हे आमचे लेबर आहे इथं.
मग काय काय ते
तुम्ही तुम्ही मावा खाऊ खाऊ मी आला.
मग आहे ते. वाळायला लागला, वाळायला लागलाय.
ओ बाय, मूर्तीला आणि पण कीर्तिमान आहे आमचे मुकादम बघा कुठे गेले, विषय नाही.
हॅलो, हे कोणचं ह्याच्यामध्ये द- काय दहीगाव का? दहीगाव का?
दायगाव.
दहीगाव, दहीगाव मध्ये.
तर पब्लिक जस्ट आत्ता भातकुडगाव फाट्याच्या पुढे निघलेला आहे. तुम्हाला रोड दाखवतो मी. आता जस्ट घरी जेवलो वगैरे सगळ्या गोष्टी, आणि मग आता निघलोय. आता भातकुडगाव फाटा आहे बघा जस्ट. मग आता चाललोय खाली करायला, तुम्हाला दाखवतो. बाई डुगडुगा चाललंय, ते काय साईड द्याय ना, काय डोक्याची मंडई झाली आता. टाकली वर टेकला, बघू काय होतंय. अर आली गाडी, काय खरं नाही हो. बघू चला, आपलं एक डिझेल टाकायला थांबलोय, डिझेल बिझेल टाकू निघू. बघा सोडा, सोडू का?
डिझेल डिझेल टाकल्यावर आपल्याला काही काम नाही आहे. आपण जाणार आता डायरेक्ट कडी. कडीच्या नंतर मग तिथून बरोबर मीठ फीट इकडं पुन्हा बिना नगर फिगर. तर चला बघू.
तर मित्रांनो आलेलो आहे आम्ही. कुठं आलोय आपण? नाशिकच्या मागे. तर मग आता आम्ही चाललोय नाशिकला. कापूस बिपूस भरलेला आहे. एक पिदाडी घावलं होतं, काही शान नव्हतं. पन्नासचं पिली पन्नास पन्नास रुपयाची गटरीतलं पाणी पिलं आणि आणि वटवट करीत होत.
वट वट करीत होतो. पपटा गेला म्हणतो.
पटा गेला म्हणे डोळ्यात, डोळे काढून ठेवून यायचे. मला एवढं कळतं रोडवर अजिबात वटवट करायची नाही. ना कारण ड्रायव्हरला शिव्या बिव्या घेतला आपण, समजून समजून सांगितलं त्याला, नसतं समजलं.
दुसरे कारवाले आले,
एक दादा आले, दादा मला वाटतं ओळखत होते काय की, त्या दादांनी सांगितलं त्यांना समजून.
त्यांनी ताई जा तुम्ही जा दादा दादा म्हणले ताई जा तुम्ही,
हा ताई जा तुम्ही, म्हणून मी गेले, आले गपचूप. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो एक सांगते तुम्हाला, तुमच्या तुमची जर चूक असन तर तुम्ही दहा वेळा माफी मागायची.
कोणाचं चूक नसतं ऐकून घ्यायचं नाही.
जर अकरा वेळा जरी तो ऐकत नसन, निबार एक ठोका टाकून द्यायचा, बाहेर झाला तरी जमत. एवढं ध्यानात ठेवायचं.
नंतर औषध.
फक्त बाहेरा करायचा, लुळा पांगळा काहीच करायचं नाही त्याला. आणि दुसरी गोष्ट, आणि जर तुमची चूक नसन तर त्याचं एक मिनिट सकट ऐकून घ्यायचं नाही. ते बोलन तसं ठोके टाकत राहायचं, बाहेरा कसं होईन तेवढं पाहत राहायचं. चला, ह्यो प्रवास इथून तिथून चांगला झालाय. आता इथनं पुढचा प्रवास कसा होतो काय होतो तुम्हाला दाखवा ना आम्ही. हा?
तर पब्लिक आता आलेलो आहे आपण जस्ट नाशिकमध्ये. तर नाशिकला बायपासला आहे. आता अजून जायचंय, बरंच लांब जायचंय भाऊ. झोपा आवरा ना, बघू काय होत आहे, प्रयत्न तर करावा लागते. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आता उठलोय. हे बा ढोली पाहिजे, थांबा एक मिनिट, कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. थांब.
कायला कायला काय गरज आहे पण?
आमची गाडीचा माल रिअलला काय सांगा.
अरे थोडा
तर तर पब्लिक हे बा आमची गाडी आहे ना माल रिअलला बरं काही इमानदारीनी. हे बा आम्ही
तुला तुफान मध्ये गाडी आणलेली आहे चालू.
तो पण मध्ये नाही येडे धावण्याने मागं दाबली नाही गाडी लेबरनी.
इल्ला ना सोडू इकडून, नाही तर बेल्ट निघन.
एक मेंबर वर आहे. दमानी फक्त खाली येऊ नको. गोता त्या पट्टीला गोता, काय होत नाही.
इला लाव नाही तर निबारी.
इलत लावा, इलत लावा. येणी
खाली घेतलं टाईट होईन ना, वर कोण असं करता येणार आहे.
तेवढा
मग ह्याचा बेल्ट आहे लई मोठा आहे त्यो.
नाही, बेल्ट घ्यावाच लागत आपल्याला बी.
या का ना रे गाडी काम आहे.
तर नमस्कार पब्लिक, आता अन्नपूर्णालाच आहे निघलो होतो, पण आता अमोल शेठ वगैरे सगळे आमचे मित्र कंपनी परत एकदा भेटलेली, परत एकदा चहा प्यायला आलोय आम्ही. यावेळेस शुभंगी इकडे सगळे अमोल शेठ लय दिवसात म्हणजे लय मनापासून भेटले, तर लय दिवसांनी भेटलेले.
काय होईना, इथं जावं लागतं.
बघा तुम्ही हे इथं एक इकडे काय कुठे आहे बाई, एक बॅटरी आहे का नाही? हाय कर. हा, तर गुड आफ्टरनून पब्लिक. हे बघा घाम पूर्ण घामाने वल्ले आम्ही आणि सध्याची परिस्थिती अशी आहे, इधर भात डाला आहे शुभांगीने आणि भाकरी टाकणार आहे ना भाकरी. आणि विशेष आता माऊली भाऊ काय करते बघा. क्या बोलती पब्लिक, कभी पूना कभी नासिक, हम तो गुजरात के आशिक. देखो <laughs> माऊली भाऊ तो भाजी बनवतोय, शुभांगी इकडे भाकरी बनवणार आहे. मामा आणि मी निवांत आहे, आम्हाला काही काम नाही, धंदा नाही, काही नाही. बघा डिक्कीत आपलं सामान आहे सगळं मस्त, किराणा भरलेला. तुम्हाला दाखवू का?
नाहीतर लोक करणीला घाबरतात, लिंबाला घाबरतात, लोकांच्या धमकीला घाबरतात.
हे बघ.
म्हणून मी भाजी तुम्हाला बनवायला लावली.
तर हे बघा पब्लिक,
आम्हा बायकांना मिक्सरची सवय, त्यामुळे असं थोडक्यात मोठं येत नाही.
हे बा सगळे माणसं हे सगळे मस्तपैकी खाऊ राहिले. एकाच गाडीत सात आठ जण आहेत.
सोमनाथ पवारला वाटलं मी मटण बनवीन, पण मी बनवलंच नाही. आम्हाला मिक्सरची सवय, कसं काय बनवायचं नुसतं कांदा टमाटर.
जेव्हा आम्ही इथे जेवतोय मस्तपैकी, मामा आहे आमचं. आता बघू काय होतंय जेवल्यावर. त्यावर आता बाय बाय खाऊन द्या आम्हाला ओलचा पोटाला. तर गुड आफ्टरनून पब्लिक, आम्ही आता सध्या इथे थांबलो होतो चहा प्यायला, म्हणजे झोपलो इथेच होतो दिवसभर, जेवण बिवणं केले, सगळे सुस्तले होते, खाऊन पिऊन फकट काम.
त्या दिवशी नव्हती
आणि बा हे गाय छाप लागा गे कार्यक्रम आहे.
ऐ,
आणि त्यात आम्हाला नितीन शेठ भेटले, विषय हार्ड.
चांगलं घरच्यांनी पाव.
आणि हे बाई डबरी इथे.
नाही माहिती मला तेवढ्यावर.
आता जाणार कडी, तर गेल्यानंतर बघू आता काय घडतंय पुढं, कुठं काय कोणाचं काय होतंय. अरे हाय राजकोट करा, राजकोट राजकोट बघू बघू चला.
बाय ड्रायव्हर.
तर मित्रांनो आता आम्ही जस्ट आंटीच्या हॉटेलवर निघलेलो आहे.
हॅलो,
शुभम शुभंगी
बारा तेराचा रिंग पान आहे का?
आहे का?
बारा तेराचा रिंग पाना.
बारा तेरा रिंग बाना देतो याला, थांबा. तर नमस्कार पब्लिक, कसं काय जेवण चालू आहेत? त्यांना बोलव की खायला ये.
जेवाया.
संपलंय.
<laughs>
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलतोय खाली करायला. ट्रॅक्टर आहे अनलोडिंग. आणि तुम्हाला दाखवतो अनलोडिंग कसे करते. हे बघा, हे ट्रॅक्टर आहे आणि ट्रॅक्टरला जे सुविधा बनवलेलं आहे हायड्रोलिक. बघा, गाडी अनलोडिंग चालू आहे मस्त. ऑपरेटर ट्रॅक्टर.